आषाढी एकादशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोंधळवाडी. आमच्या एकादशीची सुरुवात पालखी बनवण्यापासून होते. दरवर्षी जो वर्ग इयत्ता आठवीला आहे त्या विद्यार्थी व मी स्वतः आमची पालखी आदल्या दिवशी तयार होते. मग त्यासाठी साहित्य जमा करणे, सजावटीचं सामान, त्याच्यासाठी लागणाऱ्या काट्या, या सर्वातून आमची सुंदर अशी पालखी तयार होते आणि यंदाचीही तेवढीच देखणी पालखी तयार झाली. दिवस आदल्या दिवशी फुगडीची प्रॅक्टिस, या आषाढी एकादशी दिवशी वारकरी म्हणून तयार झालो. शाळेत तुळशीची माळ व्यवस्थित तयार केली आणि जी आमची सुंदर विठ्ठल रुक्मिणी तयार झाली होती त्यांच्या गळ्यामध्ये घातली. एक देखणा रूप त्यांना या तुळशी माळेमुळं आलेलं होतं. अशी ही आमची विठ्ठल रुक्मिणी दिंडीसाठी तयार झालेली आहे. आता आम्ही खरे पाहता ह्या विठ्ठल रुक्मिणीला घेऊन गावामध्ये दिंडी सोहळ्यासाठी प्रस्थान करणार आहोत. प्रस्थानासाठी सर्व विद्यार्थी, शिक्षक, टाळकरी, भजन मंडळी, पताकावाले सर्वजणच अगदी उत्साहात तयार झाले. आणि ही आमची विठ्ठल नामाची शाळा, आमच्या शाळेच्या प्रांगणातून दिंडीची सुरुवात झाली. आणि या दिंडीमध्ये आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी, विठ्ठल रुक्मिणी, पालखीकर, पताकाकर, टाळकरी आणि शाळेतील छोटे छोटे बालवारकरी सहभागी झाले होते. आनंदाचा दिवस आषाढी एकादशी आणि दिंडी सोहळा याची सुरुवात इथूनच झाली. यानंतर आम्ही गावाकडे म्हणजेच गावामध्ये दिंडी घेऊन निघालो. गावामध्ये दिंडीचं मोठे दिमाखामध्ये स्वागत झालं. रांगोळी तसेच गावातील महिलांनी स्वागताची आणि पूजेची एक वेगळीच आणि सुंदर अशी तयारी केलेली होती. जागोजागी बालवारकऱ्यांची, विठ्ठल रुक्मिणीची रीतसर पूजा करण्यात आली. त्यानंतर आमची दिंडी पुढे मंदिराकडे प्रस्थान केली. मंदिराकडे जाताना टाळभजनाचा आवाज तसेच विठ्ठलनाम, संतनाम, वारकरी, विद्यार्थी या सगळ्यांचा जयघोष चालूच होता. मंगलमय वातावरण आणि ही देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी यामध्ये सहभागी झालेले आमचे हे बालवारकरी खूप मोठ्या आनंदामध्ये आम्ही सर्वजण मंदिरात पोहोचलो. मंदिरात गेल्यानंतर हरिगाजर तसेच भजन इथे घेतले, अभंग घेतला आणि विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं यथोचित दर्शन घेतलं आणि आमची दिंडी मंदिराबाहेर आता वेगळ्या सोहळ्यासाठी एकत्र आली. तो सोहळा म्हणजेच आमच्या विद्यार्थ्यांचा चा सोहळा. आणि या फुगडीच्या सोहळ्यामध्ये आमचे बालवारकरी मोठ्या आनंदात सहभागी झाले. विद्यार्थिनींनी, मुलांनी, गावकऱ्यांनी अतिशय सुंदर टाळ गजराच्या, मृदंगाच्या साथीवर फुगडी घातली. तसेच गावातील महिला, शिक्षक महिला, आम्ही सर्वांनीही या फुगडीचा आणि विठ्ठल भक्तीचा वेगळा मार्ग स्वीकारून तिथे आनंद घेतला. अशी आमची ही वारी फुगडीने अजूनच सजली आणि नटली, कारण विठ्ठल नाम, विठ्ठल भक्ती करण्यासाठी प्रत्येकाचा मार्ग हा वेगळा असतो आणि हा आमचा फुगडीचा मार्ग आणि ही आमची फुगडी. यानंतर विद्यार्थ्यांची मोठी फुगडी म्हणजेच फुलाच्या आकाराची फुगडीसुद्धा येथे संपन्न झाली. गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचं खरोखर खूपच कौतुक केलं. असा हा देखणा सोहळा येथे संपन्न झाला. यानंतर सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच आमचे जे विद्यार्थिनी विठ्ठल आणि रुक्मिणी झाले होते, या विठ्ठल रुक्मिणीचा, या राधाकृष्णाचा इथे फुगडी सोहळा सुद्धा संपन्न झाला. लाजत गाजत स्वतःला सावरत हे आमच्या विठ्ठल रुक्मिणीने अतिशय सुंदर आणि साजेशी फुगडी, दिंडीला शोभेल अशी फुगडी येथे खेळली आणि या ठिकाणचा फुगडीची समाप्ती इथे आमची झाली. आता यानंतर आमची दिंडी पुढे वेशीतून ग्रामपंचायतीच्या समोरून मंदिराच्या पुढून पुढे गावामध्ये निघाली. उरलेल्या गावामध्ये हा दिंडी सोहळा टाळकरी, विनेकरी, पालखीवाले, पताकावाले आणि आमचे बालवारकरी पुढे प्रस्थान करत दिंडीत निघाले. आता आम्ही शाळेमध्ये पोहोचलो. शाळेमध्ये आल्यानंतर आमचे सर्वच विद्यार्थी रिंगण करून इथे थांबले आणि या दिंडीचं सांगता करायची म्हणून भजनाने सुरुवात झाली. परंतु या सांगतेच्या आधी सर्व विद्यार्थ्यांनी, वारकऱ्यांनी भजन केले. विठ्ठल भक्तीत सर्वजण तल्लीन झाले. इथे सुद्धा आमचे सर्व विद्यार्थी आणि त्यांच्यासोबत असलेले वारकरी टाळाच्या साथ्यावर भजन करू लागले. आमच्या शाळेतील काही फुगड्या अजून राहिल्या होत्या, पण तत्पूर्वी आम्ही भजनात तल्लीन होतो आणि मृदंग वाजवण्याचा सुद्धा आम्ही आस्वाद घेतला. मृदंगाच्या तालावर सर्व शिक्षकांनी भजन केले. यानंतर आम्ही सर्वजण वीणा, मृदंग याच्या साथीवर आम्ही विठ्ठल भक्तीत खरोखरच विलीन झालेलो होतो आणि या विलीनतेमध्ये आम्ही सर्व महिला शिक्षकांनी एक ग्रुप फुगडी म्हणजेच एकत्र पाच जणींची फुगडी हा सुद्धा आनंद घेतला आणि एक वेगळीच अनुभूती आम्हाला या क्षणाला इथे मिळाली. विद्यार्थ्यांना असंही वाटलं की आपणही या ग्रुप फुगडीचा आनंद घ्यावा म्हणून इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी आमच्यासोबत या मोठ्या फुगडीमध्ये सहभागी झाल्या. छोट्या मुलींसोबतची फुगडी, रुक्मिणीसोबतची फुगडी सुद्धा आमची तिथे रंगली, कारण सर्वांनाच एक वेगळा आनंद तसेच विठ्ठल भक्ती करायचीच होती. टाळाच्या साथीवर ही फुगडी रंगली. नृत्य आणि टाळ यांची साथ या आमच्या फुगडीला लाभली. माझी रुक्मिणी अतिशय देखणी आणि सुंदर होती आणि तिला माझ्यासोबत खेळायची फुगडी खरोखर खूपच आवडत होती. म्हणूनच आमची रंगलेली फुगडी मोठ्या उत्साहात आणि दिमाखात इथे संपन्न होत आहे. अलगद तिच्या वजनानुसार हे आम्ही फुगडी तिच्यासोबत खेळली. खरोखर विठ्ठल भक्तीला वेगवेगळे मार्ग असतात आणि ती मार्ग यातून आमचे दिसत आहेत. यानंतर बसून फुगडी सुद्धा आमच्या विद्यार्थिनींनी आमच्यासोबत खेळली आणि ही फुगडीची सांगता करावी म्हणून सर्वांनीच एकमेकांसोबत पुनश्च एकदा फुगडी आम्ही सर्वांनीच एकमेकींसोबत खेळली आणि एक वेगळीच अनुभूती, वेगळाच आनंद त्या सर्वांनी इथे घेतला. हौस असती ती हौस म्हणजेच सर्वांना असं वाटत होतं की आपण आपल्या मॅडमसोबत, आपल्या गुरुजनांसोबत फुगडी खेळावी. एवढ्या थकल्यानंतरही आम्हाला कुणालाच थकवा जाणवत नव्हता आणि आम्ही फक्त तल्लीन होतो आणि ते म्हणजे विठ्ठल भक्तीमध्ये आणि एक वेगळ्याच अनुभूतीसाठी, एक वेगळ्याच भक्ती मार्गासाठी आम्ही सर्वजण तयार होतो. आता सांगता होण्यासाठी आमच्या सर्वांनी आरतीची सुरुवात केली आणि आरतीने या आमच्या दिंडी सोहळ्याची समाप्ती करण्यात आली. वारकरी मंडळांनी आरती सुरू केली आणि आमच्या या दिंडीला संपन्न करण्यासाठी विद्यार्थ्यांना आरोग्य, बुद्धी, यश सर्व देण्यासाठी भगवान विठ्ठलाकडे, संत ज्ञानेश्वराकडे, संत तुकारामाकडे प्रार्थना केली की आमचे विद्यार्थी अजूनच तेजोमय, ज्ञानसंपन्न, कीर्तिवंत, ज्ञानवंत, तेजवंत व्हावे अशी प्रार्थना.